कोण म्हणे येवाव नाही? येवाशिवाय राहाव नाही. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
4 जून 2024 रोजी लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीत नंदुरबार लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा विजय झाला असून नंदुरबार लोकसभा संघात महाविकास आघाडीच्या घटक पक्षाकडून फटाके फोडून पेढे वाटप करीत जल्लोष करण्यात आला आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपातर्फे डॉक्टर हिना गावित तर महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी निवडणूक रिंगणात होते. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी 13 मे रोजी झालेल्या मतदानाची आज सकाळपासून नंदुरबार येथे वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये मतमोजणीला सुरुवात झाली. दरम्यान भाजपचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांचा पराभव करत ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी विजय संपादन केला आहे. त्यामुळे शिरपुरात पाचकंदील परिसरात महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वाजत गाजत फटाके फोडून गुलाल उधळून जल्लोष सुरू केला आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त केला.
18 फेऱ्यांचा निकाल हा हाती आलेला असून लाखाच्या वरती मतांनी गोवालदादा पाडवी हे आघाडीवर आहेत. राहिलेल्या फक्त आता 5 ते 6 फेऱ्या आहेत आणि हा गोवालदादांचा विजय निश्चित झाल्यामुळे या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व मतदार बंधू या ठिकाणी या शिरपूरच्या विजयस्तंभाजवळ उभे राहून एकमेकाला पेढे भरून, गुलाल उधळून आणि ढोल ताशे वाजवून या ठिकाणी आनंद उत्सव हा व्यक्त करण्यात आलेला आहे. हा विजय जर कोणाचा असेल तर ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली होती आणि हा जनता जनार्दनाचा विजय आहे, हा न्यायाचा विजय आहे, हा अतिरेक झाल्याच्या विरोधातला विजय आहे आणि हा गावित परिवाराने जे काही या ठिकाणी अति हे केलेलं होतं याला हे उत्तर म्हणून हा विजय आहे.